Hello and welcome to my channel. तर आज आपण सोडवत आहोत इयत्ता आठवी गणितातील धडा तिसरा घातांक व घनमूळ, त्यातील सराव संच 3.2. प्रश्न पहिला, खालील सारणी पूर्ण करा. तर आपल्याला सारणीत काय काय दिलंय तर संख्या, कितव्या मुळाचा कितवा घात आणि कितव्या घाताचे कितवे मूळ दिले. उदाहरण पहिला, कंसात 225 3/2, 225च्या वर्गमुळाचा घन आणि कितव्या घाताचे कितवे मूळ आहे तर 225च्या घनाचे वर्गमूळ. आता आपण उदाहरण दुसरा लिहूया. उदाहरण दुसरा काय, कंसात 45 4/5, तर याचा कितव्या मुळाचा कितवा घात कसं लिहित, 45च्या पाचव्या मुळाचा चौथा घात. कितव्या घाताचे कितवे मूळ आहे तर 45च्या चौथ्या घाताचे पाचवे मूळ. आता उदाहरण तिसरा काय, कंसात 81 6/7, तर आपल्याला घातांकात किती संख्या आहे 6/7, तर कसं लिहायचं, 81च्या सातव्या मुळाचा सहावा घात. आता कितव्या घाताचे कितवे मूळ आहे तर 81च्या सहाव्या घाताचे सातवे मूळ. उदाहरण चौथा, कंसात 100 4 घातांकात कोणती संख्या 4/10, तर याचा कितवा याचं कसं लिहायचं तर 100च्या दहाव्या मुळाचा चौथा घात आणि ह्या साईडला कसं लिहायचं 100च्या चौथ्या घाताचे दहावे मूळ. उदाहरण पाचवा, कंसात 21 3/7, तर घातांकात कोणती संख्या 3/7, अंशाला 3 छेदाला 7, तर कसं लिहितात 21च्या सातव्या मुळाचा घन आणि या साईडला 21च्या तिसऱ्या घाताचे सातवे मूळ. प्रश्न दुसरा, परिमेय घातांक रूपात व्यक्त करा. उदाहरण पहिला, 121च्या पाचव्या घाताचे वर्गमूळ. तर कसले 121च्या पाचव्या घाताचे वर्गमूळ. आता उदाहरण दुसरं, 324च्या चौथ्या मुळाचा घन. 324च्या चौथ्या मुळाचा घन. उदाहरण तिसरा, 264च्या वर्गाचे पाचवे मूळ. 264च्या वर्ग त्याचं पाचवं मूळ. उदाहरण चौथा, 3च्या घनमुळाचा घन. कसं लिहितात तर कंसात 3 आणि 3 छेद 3. तर अशा प्रकारे आपला सराव संच 3.2 सोडवून झालेला आहे.